नमस्कार, अपडेट your self या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. शेतकऱ्यांवर कोसळला दुःखाचा डोंगर, या लोकांना दोन हजार रुपये हप्ता मिळणार नाही. या बाबतीत सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, देशभरात लोकसभा निवडणुकीचे पडसाद उमटत असताना पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेच्या पुढील हप्त्यांचीही चर्चा सुरू झाली आहे. आता सरकार लवकरच पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या पुढील म्हणजेच सतराव्या हप्त्यासाठी दोन हजार रुपये जारी करणार आहे. जर तुमचे नाव या योजनेशी जोडलेले असेल तर महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवा. तर बघा, कोणत्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. तुम्ही सर्व अटी पूर्ण केल्यासच तुम्हाला या योजनेच्या हप्त्याचा लाभ मिळणार आहे. सरकारने ठरवलेली सर्व कामे केली नसतील तर हप्त्याचे पैसे रोखले जातील याची खात्री आहे, कारण मागील हप्त्यातही सरकारने बेफिकिरांना मोठा झटका दिला आहे. हप्त्याची रक्कम पाठवण्याबाबत कोणतीही अधिकृत घोषणा करण्यात आली नसली तरी मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत ती पाठवली जाणार आहे, असा दावा प्रसार माध्यमांनी केला आहे. केंद्र मोदी सरकारद्वारे चालवल्या जात असलेल्या पीएम किसान सन्मान निधी योजनेचा तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतील. दोन हजार रुपयांचा हप्ता जारी होण्यापूर्वी शेतकऱ्यांना ई केवायसी करावे लागेल. याशिवाय जमीन पडताळणीचे कामही करावे लागणार आहे. या दोन्ही गोष्टी केल्या नाही तर हप्त्याचे पैसे मध्येच अडकतील. ई केवायसी आणि जमीन पडताळणी केलेल्यांना सरकारने पंधरावा आणि सोळावा हप्ता दिला होता. त्यामुळे हे काम वेळेवर पूर्ण करावे, जेणेकरून कोणतीही अडचण येणार नाही. त्यामुळे जवळच्या सार्वजनिक सुविधा केंद्रात जाऊन वेळेत हे काम पूर्ण करून घेणे महत्त्वाचे आहे. तर मंडळी, लवकरात लवकर तुम्ही ई केवायसी आणि जमीन पडताळणीचं काम करून घ्या आणि अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.